नमस्कार मंडळी, मी Ganesh Sapkal आणि तुम्ही बघत असाल आज गलवाडा गावामधील आमच्या मामीच्या शेतामधील हे सीताफळ आहे. अतिशय रुचकर आणि प्रसिद्ध असं सीताफळ असतं हे. या सीताफळ जर तुम्ही बघितलं तर एका झाडावर कमीत कमी 101 फळं आलेले आहेत. हे बघा, 101 फळं आलेले आहेत. पूर्ण बाग हा पूर्ण झालेला आहे. याचं आज एक वैशिष्ट्य असं आहे की हे बाग खूप लवकर आलेले आहे. म्हणजे ऑगस्ट महिना न येता जुलै महिन्यातच ही बाग आलेली आहे आणि मजूर देखील आज लावलेले आहे. तुम्ही बघत असाल, तोडा चालू आहे. त्याच्यामध्ये हे आमचे मामा हे देखील आहे. अदरक पे पैर मत दो, नहीं तो तुमको ही नींदने को लगाएगा.
हाँ, चलेगा, हम आएंगे निंदने को. तुमने बोल देना बस फोन पे कि निंदने को आ जाओ, हम रिक्शा है हमारे तो चलेगा.
ये देख, ऊपर भी है, देख एक.
ये ऐसे तोड़ो बस, अरे मत तोड़ो.
दिखा जरा कैसा है.
फोटो काढने दे सर.
चलो.
ये देखिए आगे.
नहीं, अभी ये भाई करने वाला है कटिंग, हमने करने वाला है.
नहीं, उसको देख.
तुम भाई के घर के है क्या?
हाँ.
कटिंग है तुम ही करने वाले, हमारा अभी ये तुम्हारा ही माला है, हमारा नहीं.
नहीं सर, कटिंग तो आपकी बार होने वाली है.
हाँ ना.
नहीं, अपन अभी
उधर बाकी के उधर जाएंगे ना.
बाकी के वो उधर गए ना.
ऐसा है क्या? भाऊ उधर ही लगता.
हाँ, वो दोपहर से आएंगे इधर. तो उसकी क्या करती फिर, अब वो मौसम ही ऐसा है.
नाही रे, एवढी नाही पके.
वही बोली थी. ऊपर देख, ऊपर देखना जरा, ऊपर भी.
ऊपर भी देख बेटा.
ये देख, सेंटर पे भी है, देख एक बड़ा.
तुमने देखे थे कि नहीं वीडियो?
आज तुम्हीच आहे होते, तुम्हाला तर सगळं माहिती आहे.
अरे अपन जाएंगे जब अपन तोड़ लेंगे ना.
अद्रक आज बघा, अतिशय गोडवा अद्रकचा आहे. अद्रक तोडणारे सुद्धा खात आहेत आणि अद्रकची संख्या तुम्ही बघत असाल, हे बघा, सुंदर आणि मोठं फळ आहे एकदम. अद्रकची संख्या, अद्रक म्हणतो, सीताफळाची संख्या पण मोठी आहे आणि साईज देखील मोठी आहे. आज कमीत कमी 40 ते 50 कॅरेट तुटतील आणि रोज दर 8-8 दिवसांनी त्याची वाढ होत जाईल. गणपती येईपर्यंत पूर्ण मळा साफ होऊन जाईल. अशा पद्धतीचे हे सीताफळीचा मळा चालू झालेला आहे.
शोभ, इकडे बघ. फळेची संख्या जर बघितली तर बघा, सीताफळं अशा प्रकारे गुच्छेचे गुच्छे लटकलेले आहेत. एका झाडाला कमीत कमी 101 सीताफळं आहेत. असे कमीत कमी 500 सीताफळ म्हणजे 500 ते 700 कॅरेटचा माल इथं होणार आहे तयार. त्यामुळे खूप असं यावेळेस वातावरण चांगलं आहे. आंतरपीक अद्रक लावलेलं आहे, ती पण खूप मस्त आहे आणि सीताफळाची झाडं देखील. हा आमचा पहिला बाग आहे जो औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा तोडले जातो आहे. आजची तारीख जी आहे, ही तारीख ही जुलैची तारीख आहे आणि या जुलै कमी दिवसामध्ये पटकन माल तयार केलेला आहे आम्ही सीताफळाचा. त्यामुळे बाजारभाव पण चांगला मिळेल. त्यानंतर जे सीताफळं येतात त्यांचा बाजारभाव कमी मिळतो आणि हा जो तोडा आहे, आताचा जो बाजारभाव आहे, श्रावण सोमवारासाठी हा माल तोडला जातो, जेणेकरून उपासाला हे सीताफळ खाल्ले जातात. खाल्ल्यामुळं याचा भाव देखील चांगला मिळतो आणि उत्पन्न देखील वाढलेलं आहे. अशा पद्धतीचा हा मळा आणि आंतरपीक अद्रक खूप सुंदर असं नियोजन झालं यावर्षी. या झाडाला एवढा माल आलेला आहे, झाडाची फांदी सहन करू नाही शकले फळं. तुम्ही बघत असाल, फांदीच तुटली आहे. फळाला, झाडाला एवढी फळं लागलेली आहेत, त्यामुळे ते वजन सहन नाही केलं त्यांनी. आणि तुम्ही जर बघितलं तर बघा, अशा पद्धतीचं सीताफळ असे कमीत कमी एका झाडाला जर 100-150 आल्यामुळं हे झाड तुटतायत. त्यामुळे तो माल हा लवकरात लवकर तोडण्याचं काम चालू आहे. भरघोस असं उत्पन्न आणि छान असं मळा सजलेला आहे. तुम्हाला माझा हा मळा कसा आवडला तर नक्की लाईक करा.
वो उधर के सेंटर बता दी.
जल्दी करो, जल्दी करो, बारिश आएगा, फटाफट टाइम पास मत करो. सुबह से इतना बारिश था ना.
एक और था ना रे.
बोला, आते कि नहीं आते तुम लोग?
ये यहाँ.
अरे रे, उधर मधमाशी है बरा करो.
अरे, शेठ से डर रहे ना.
अरे मजा वो
मोबाईल तो.
माला की डर रहा तो अपन क्या करेंगे अभी?
मैं खाता भी नहीं उसको.
हाँ, कितने बार खाए काम पे?
एक झाड़ में अच्छे निकले. आराम से तोड़ो, बारिश आ रही है नहीं अभी.
अरे सीताफल तोड़ दे रहे यार, ये तोड़.
हाथ खाली कर लेते.